नमस्ते भाऊ. विधानसभा निवडणुकीत लागलेल्या धक्कादायक निकालांचे हादरे अजूनही बसत आहेत आणि या निकालामुळं जशी राजकारणाची दिशा बदलली तसं राजकीय व्यक्तींचीही मनोदशा बदललेली आहे. या निकालाचा सर्वात जास्त फटका उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला बसला आणि त्यातही या शिवसेनेला मानणारे स्थानिक राजकीय गट जे आहेत ते या विधानसभेच्या निवडणुकीमुळं हवालदिल झाल्यासारखं दिसत आहे. नगरी नगरीच्या या भागात आपण शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अहमदनगर शहराबद्दल बोलणार आहोत की नेमकं सध्या अहमदनगर शहरातल्या शिवसैनिकांची आणि नगरसेवकांची मनोस्थिती काय आहे. सलग पाच वेळा निवडणूक जिंकणाऱ्या अनिल भैया राठोड यांनी विधानसभेत एक प्रकारे विक्रमच केला आणि त्यांच्या या सलगच्या विजयामुळं त्यावेळेचे त्यांचे कट्टर विरोधक अरुण जगताप यांना मानणारे समर्थक आणि त्यांच्या गटातले काही नगरसेवक तेव्हा अनिल भैया राठोड यांच्या शिवसेनेत येऊन दाखल झाले. त्यातले काही नगरसेवक अजूनही मूळ शिवसेनेत आहेत. मात्र विधानसभेच्या लागलेल्या निकालांमुळे त्या नगरसेवकांमध्येही एक प्रकारे धडकी भरल्याचं वातावरण आहे आणि आता ते द्विधा मनस्थितीत आहेत. शिवसेना फोडून बाहेर पडलेल्या एकनाथशिंदे यांच्या शिवसेनेनं विधानसभेत अतिशय दैदिप्यमान असं यश मिळवलं आणि त्यामुळेच स्थानिक पातळीवरचं राजकारण किंवा स्थानिक पातळीवर शिवसेनेला मानणारे जे गटतट आहेत ते देखील हवालदिल झाल्यासारखं दिसत आहे. त्यातूनच जे विद्यमान शिवसेनेचे किंवा मूळ शिवसेनेचे नगरसेवक आहेत, त्यांना मानणारे समर्थक आहेत, ते देखील एकनाथशिंदे यांच्या शिवसेनेत जाण्याच्या तयारीत आहेत अशी चर्चा अहमदनगर शहरामध्ये रंगत आहे. हे नगरसेवक कोण आहेत याची चर्चा किंवा याची नावं ही काही माध्यमांमध्ये प्रसिद्ध करण्यात आलेली आहेत. मात्र नगरी नगरीकडे याचा कुठलाही ठोस पुरावा नसल्यामुळं आपण ती नावं या ठिकाणी सांगणार नाही. आता आपण थोडंसं मागे जाऊ. जे अनिल भैया सलग पाच वेळा आमदार झाले त्यांना पराभवाचा पहिला झटका बसला जेव्हा संग्राम जगताप त्यांच्या विरुद्ध उभे राहिले आणि संग्राम जगताप हे केवळ तीन हजार मतांनी विजयी झाले. त्या निवडणुकीनंतर असं वाटलं होतं की पुढच्या निवडणुकीत पुन्हा रिकव्हरी होईल आणि अनिल भैया परत एकदा आमदार होतील. मात्र त्याच्या पुढच्या निवडणुकीत संग्राम जगताप यांचं मताधिक्य आणखी वाढलं आणि तेव्हा खऱ्या अर्थाने अनिल भैया राठोड हे खचल्यासारखे वाटले. त्यानंतर काही महिन्यानंतर अनिल भैया राठोड यांचं निधन झालं आणि शिवसेनेमध्ये तेव्हा खऱ्या अर्थानं दुही माजली असं म्हणावं लागेल. कारण अनिल भैया यांना मानणारा नगरसेवकांचा किंवा शिवसैनिकांचा एक गट जो त्यांना त्यांच्या निधनानंतरही मानत होता आणि दुसरा गट जो अनिल भैया यांच्या निधनानंतर तात्काळ मूळ शिवसेनेला सोडून दुसरं घर बघत होता, असे दोन गट शिवसेनेमध्ये पडलेले होते. पहिल्या गटाला म्हणजे जो गट अनिल भैया राठोड यांना मानत होता त्यांना असं वाटत होतं की कदाचित यानंतर शिवसेना पुन्हा उभी राहील आणि आपण पुन्हा एकदा आपल्यापैकी एखादा आमदार होईल, अशी स्वप्न अनिल भैया राठोड यांच्या शिवसेनेतल्या नगरसेवक किंवा इच्छुक उमेदवारांना पडत होती. मात्र दोन गटातला हा दुरावा वाढत गेला आणि जेव्हा एकनाथशिंदे यांनी बंड केलं तेव्हा त्यातला एक गट पूर्णपणे एकनाथशिंदे यांच्या गटात सामील झाला. विधानसभा निवडणूक जाहीर झाली आणि या दोन्ही गटाचे उमेदवार आमदारकीसाठी इच्छुक होते. अर्थातच ही जागा महाविकास आघाडीच्या शरद पवार गटाला गेली तेव्हा ही मतभिन्नता किंवा मतभेद संपूर्ण नगरकरांनी पाहिलेले आहेत आणि त्यानंतर विधानसभा निवडणुकीत काय झालं ही सगळी कर्मकहाणी आपल्याला माहीत आहे. आता येणारी महानगरपालिका निवडणूक ही सगळ्यांच्या दृष्टीने महत्वाची आहे. त्यातही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटात जे समर्थक किंवा जे नगरसेवक होते त्यांच्या अस्तित्वाला आव्हान देणारी ही निवडणूक ठरणार आहे आणि त्यामुळंच स्वतःचं अस्तित्व अबाधित ठेवण्यासाठी किंवा विजयाची एक प्रकारे गॅरंटी घेण्यासाठी यातले काही नगरसेवक हे महायुतीकडे जायला नक्कीच तयार आहेत हे निश्चित आहे. फक्त ते नगरसेवक कोण आणि ती संख्या किती असेल हे आजच्या घडीला सांगणं अतिशय कठीण आहे. मूळ शिवसेनेला चिटकून जर महानगरपालिका निवडणुकीला सामोरं गेलं तर ती एक प्रकारे राजकीय आत्महत्या ठरेल अशी खात्री काही नगरसेवकांना आहे आणि त्यामुळेच ते दुसऱ्या वाटेनं जाण्याच्या तयारीत आहेत. एका अर्थाने अहमदनगर शहरात शिवसेनेची ही झालेली पडझड ही जुन्या कट्टर शिवसैनिकांना न पचणारी आहे. ज्या कट्टर शिवसैनिकांनी अहमदनगर शहरामध्ये शिवसेना आणली, रुजवली, फुलवली त्यांना मात्र संपत चाललेली शिवसेना हे दृश्य न बघवणार आहे. नगरी नगरी युट्यूब चॅनलमध्ये इथेच थांबू. अशाच काही राजकीय घडामोडींबद्दल आपण बोलत राहू. नगरी नगरीच्या प्रत्येक भागात आपण राजकारणाविषयी बोलत आहोत. त्यामध्ये स्थानिक राजकारण असेल, राज्यस्तरीय असेल किंवा अगदी राष्ट्रीय स्तरावरचं राजकारण असेल, कुठलाही विषय तुम्हाला जो वाटतो महत्वाचा आहे तो नगरी नगरीवर बोलला गेला पाहिजे, त्याविषयी आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. आपण योग्य त्या विषयावर बोलण्याचा प्रयत्न करू. परत भेटा Nagari Nagari YouTube channel.
Nagari Nagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढं पाठवा, कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल नगरी नगरी युट्यूब चॅनल. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे करत राहणार किरणडहाळे.